माझं लाईट मीटर आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर माझं आधार कार्ड ह्या शेतीला जॉईन केलेलं आहे. वेळोवेळी मी तर तांदूळ घेतला तर तिथलं मी त्या ठिकाणी विकून त्याची बिलं माझ्याकडे आहे. दरवर्षी पीक पाणी लावलेलं आहे. हे सगळं जर करून झाल्यानंतर ही लोक अन्याय कशी करतात? आणि प्रत्येक वेळी मी तुम्हाला दाखवतो, यांना मीडियानं पण बऱ्याच वेळा कव्हर केलेलं आहे. आणि अशा वेळेस जर ही लोक अन्याय करत असतील आपल्यावरती तर ही चुकीचं आहे. आणि आज शेवटी कायदेशीर SP साहेबांचं लेटर घेऊन तिथे मोजणी आणि कुंपण करण्याचे मी अधिकार घेतलेले आहे, म्हणजे ऑर्डर घेतलेली आहे. शिवाय काय होतं की मी तहसीलदार साहेबांना जाऊन वैयक्तिक भेटलो, साहेब हे काय आहे, कसं आहे? तर या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी देखील मला इथल्या जमिनीचं कुंपण आणि ह्या जमिनीची मोजणी करण्याचं मला पत्र दिलं. तुम्ही ही व्हिडिओ क्लिप बघू शकता, हे दोन चुलते आहेत.
हा, थांबा, ऐका ना.
तो याच्याशी काही संबंध नाही सर.
नाही नाही, बोलू दे त्यांना सर, आवाज वाढवा.
ऐकून घ्या माझं पूर्ण.
इथले एक मिनिट जरा. हा, ते बंद करा.
आम्हाला आमच्या कष्टाचं, आमच्या वडिलांच्या कष्टाचं आम्हाला द्या.
हे धरण व्हायच्या अगोदरपासून ते वावर तयार करीत होते.
बांधाऱ्यापाशी पण रिअल तुम्ही पाहू शकता की जी जमीन आहे ती किती आम्हाला दिलेली आहे आणि उर्वरित किती घेतलेली आहे त्यांना ते पाहू
म्हणजे ही जी भांडण झाली ती पुढे क्षेत्राची जमीन आहे, त्याचं पैसे बिशे भेटतात का?
नाही, पैसे पहिले भेटून गेलेले ते.
मग ते ते पैसे समजा पहिले भेटून गेले, ते कोणाला भेटले असं माहित तर असेल ना?
ते आम्हाला काहीच माहिती नाही, फक्त ते आमच्या घरासमोर.